तुम्हाला प्रवासाला नेण्यासाठी हव्या असतील किंवा अशाही घरी बनवण्यासाठी, मुलांना खाऊ बनवण्यासाठी नक्की या प्रकारे ज्वारीच्या पिठाच्या पुऱ्या बनवल्यात तर ट्राय करून पहा. हे पहा, अगदी क्रिस्पी बनतात आणि ज्वारीचे पीठ वापरलं आहे, पौष्टिकही आहे. त्याच्यासाठी आपण मसाला तयार करून घेऊया. मी 3-4 हिरव्या मिरच्या वापरल्या, 1 चमचा ओवा, 1 चमचा जिरं आणि 1 चमचा धने, थोडीशी कोथिंबीर. आता हे मिक्सरला छान वाटून घ्यायचं आहे. या प्रकारे मसाला तयार आहे आपला. 2 वाट्या मी ज्वारीचे पीठ घेतलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार गरजेनुसार कमी जास्त करू शकता. यात आपण जे तयार करून घेतला होता तो मसाला टाकून घ्या आणि अर्धी वाटी बेसन वापरलं आहे. आता आपण लाल तिखट पण थोडंसं टाकून घेऊया, छान रंग येईल आणि चव येईल. हळद आणि लाल तिखट, आपण हिरवी मिरची पण वापरलेली आहे, त्यानुसार तुम्ही कमी जास्त करून घ्या. चवीनुसार मीठ, 1 चमचा तीळ, थोडीशी कोथिंबीर अजून परत वरतून घालायची आहे आणि मेथी. आता हे छान मिक्स करून पीठ गरम पाण्यामध्ये मळून घ्या. ज्वारीच्या पिठाला बाइंडिंग नसते, म्हणजे चिकटपणा नसतो, त्याच्यामुळं पुऱ्या तुटू शकतात. त्याच्यासाठी पीठ हलक्या गरम पाण्यामध्येच मळून घ्या. जर तरीही तुमच्या पुऱ्या लाटल्या जात नसतील तर त्यात अर्धी वाटी गव्हाचे पीठ नंतर ॲड करू शकता तुम्ही. हे पहा, या प्रकारे छान घट्ट असं पीठ तयार झालं आहे. ह्या पुऱ्या 4-5 दिवस सहज टिकतात. पुऱ्या थोड्याशा हलक्या हाताने लाटावे लागतात आणि एकसारखे काट येण्यासाठी आपण वाटीने छान आकार देऊन घेऊया, म्हणजे साईडला थोडेसे फाटल्या जातात. हे पहा, या प्रकारे. आता तेल गरम करून मीडियम गॅसवरती तळून घ्यायच्या. याला मीडियम गॅसवरतीच तळा, म्हणजे मधून छान खरपूस होतील आणि आपल्या झटपट आणि टेस्टी पुऱ्या रेडी आहेत. Thank you.